नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. जुनी पेन्शन योजनेच्या मागणी करिता राज्य कर्मचाऱ्यांचे महाअधिवेशन नवीन अपडेट दिनांक 9 सप्टेंबर 2024. या संदर्भामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भामधले महत्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राज्य महाअधिवेशन आयोजित केले असून चलो शिर्डी, जुनी पेन्शन पाहिजे असेल तर लाखोच्या संख्येने सहभागी व्हा, दिनांक 15 सप्टेंबर 2024. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, जुनी पेन्शन योजनेची मागणी करता राज्य कर्मचाऱ्यांचे शिर्डी येथे महाअधिवेशन. त्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जुन्या पेन्शनच्या मागणीच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचे महाअधिवेशन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांनी आयोजित केले महाअधिवेशन. शिर्डी येथे अधिवेशनाचे आयोजन. जुनी पेन्शन योजना एकच मिशन पाहिजे, सुधारित पेन्शन योजनेस विरोध. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तर चला आपण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यात आली आहे. जी पेन्शन योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जसेच तशी लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. परंतु सदर पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांचा विरोध दर्शवण्याकरता व जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी शिर्डी येथे पेन्शनसाठी राज्य महाअधिवेशन आयोजित केले आहे आणि करण्यात आले आहे. केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद असली तरीही सुद्धा सदर योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचा योगदान कायम ठेवण्यात आला आहे, तो कमी करण्यात आला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना ही योजना हानिकारक आहे आणि म्हणून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाच ओल्ड पेन्शन प्रमाणेच लाभ मिळणार नसल्याने सदर पेन्शन योजनेला विरोध दर्शवण्यासाठी कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शवला जात आहे. तर राज्य सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजना NPS केंद्राकडून युनिफाईड पेन्शन योजना तर राज्य सरकारने तयार केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना या तिन्ही पेन्शन योजनेचा अभ्यास करून ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केली जाईल असे मुख्यमंत्री यांनी कर्मचारी संघटनेच्या बैठकीत देण्यात आली आहे. परंतु महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सदर सुधारित पेन्शन योजनेस, राष्ट्रीय पेन्शन योजनेस व युनिफाईड पेन्शन योजनेस आणि सर्व प्रकारच्या पेन्शन योजनेला विरोध दर्शवला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी पुन्हा जोर धरत आहे आणि मोठी मागणी केली जात आहे. याकडे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनाच्या वतीने दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी शिर्डी येथे महाअधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. मित्रांनो, लाखोच्या संख्येने उपस्थित राहा आणि तरी सदर पेन्शन योजना महाअधिवेशनात राज्यातील कर्मचाऱ्यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहेत. आणि जुनी पेन्शन एकच मिशन, जुनी पेन्शन योजना जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे अधिवेशन सतत सुरू राहणार आहेत आणि जुनी पेन्शन योजनाच हवी आहे म्हणून पुन्हा एकदा महाअधिवेशन होत आहे. आणि या संदर्भातचे आताचे अपडेट मित्रांनो मी आपणास स्पष्ट केले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.